ह्या पुन माझ्या अंगात लय कळाय वा, ही तिघ एक झाले तीन मला एकटीला एक केलंय. आता हो का, कसलं दार लावलंय, आता निघतंय का तर? का दार फोडील का नाही मी? ऐका येतंय का? ह्या का ह्या घराच्या भागच आहे, हो का खिडकी सकट पॅक केली हो का. पाक सगळं घर पडक जार हाय, घर बांधायचं ठेवलंय आणि ते बाथरूम बांधलंय. काय टकुरीला माझ्या याप केलंय आणि मलाच नवरा घरात कोणतोय. ह्या नवऱ्याला तर कसली सकट अक्कल नाही. एवढ्या भावाने काय भूल घातले काय मला देव जाना. आता ह्या भाऊजाईच्या अंगात लय कळा या, हिनं पाक ही करून टाकलंय. माझ्या तर जीवाला वैताग आलाय गे. आता कशी करू मी या दाराचं? तर खिडक्याच मोडते आता सगळ्या. हं? जाळलं ह्या घराला आणि दाराला. ह्याला सगळं डासाय लागलंय. ते बांधून नाही, ते बाथरूम बांधून ह्यासनी आंघोळ्या करायच्या त्याच्यात. ह्या बाईच्या अंगात काय नाही. ऐकत असेल की कान पाडून. अगं उघड की दार, ऐक ना सकट दार. दीर बी म्हणतोय कोण घरात, कोण घरात. उलट मला बरं झालं, आता घरात तरी बशील. पण शिजून निघलं यात. वरच्या घरात कोंडली असते, फॅनच्या हवेने तर बसले असते कूलरच्या. आय भाऊजी बाहेर आले का? डासरेल सगळे आता मी बघा. हा बोंबाल म्हणाय काय तुम्हाला नेट आहे? थांबा त्या वगरे आवाज येत. ए दिद्या दार उघड, दिद्या दार उघड. मोन्या, मोन्या दार उघड मोन्या. हा बोंबलत बसा, येऊ काय बाहेर? दार उघडा, नुसतं बघते तुमच्याकडे आता. हा आव भिवून म्हणून तर घरात कोंडलं नाही मला. आता वगरे आबा मला दार उघडा. वगरे आबाच्या घरात ना आणून पारे नाही ढकाललं तर काय माझं नावच दुसरं ठेवा. हा मीच पाडून धावती नाही, जेसीबी लावेल मी. अव का त्या बाथरूमाला करताया? दोन ग्रामची फुलं आली असती, कर्ज झाल्यावर ठेवाय आलं असतं बँकेत. ह्याला काय करायचं? धडके पाडायचे त्या वी द्यायचे त्या या बांधलं या ही घर पडायला लागले, त्याला काय नाही या. अक्कल नाही, दिराला तर पाक घर जाळलं या. कोळशाचा व्यापार केलाय नुसता घर जाळून. आणि नवरा का बरं त्या भावाच्या माग पळतो या?
आता आडव बांधकाम.
बाप आय, तुम्ही लय माझ्या माझ्या बोलला का?
आडव.
अडकवताय मला आणि अजून हे करताय बे. दार उघडा.
आडव आता टकुरीला डायरेक्ट बांधकाम घेतो बघ आता.
हा टकुरीने चालेल काय खचर घरात आता?
डायरेक्ट टकुरीलाच बांधकाम बघ आता.
हा मी बी घर पाडणार आहे आज.
पूर्ण बांधकाम ओके झालं पाहिजे.
दरवाजा फोडेल मग. उगा माझं टकुरा खाऊ नका.
लय आडवी ते ना बांधकाम माझ्या.
हा लय आडवी ते, मग कशाला बांधलं? मला फुलं आणली असं झालं नसतं का?
लय मिस्त्रीच्या बाई अंगावर जाते.
मिस्त्रीच्या म्हणजे काय मग?
ढकलून देते या. आमचं बांधकाम पाडतीये.
हो तुमचं बांधकाम आहे त्यातच राहावा आता जाऊन.
कालवा करताय अहो, फुलं आले असते तर तेवढं ठेवा झालं असतं. सोनं महाग झालंय आता. तुम्हाला काय भावानं केलंय काय की? भाऊ जाईना पोरगी आलेली का हे घेऊन गेली या. मोनी आलेली वा, हाताने धरून नेली.
आता ठो ठो बोंबल.
होय, ठो ठो बोंबल. तुम्हाला मी बाहेर आले का नाही दावेल सगळ्याला का.
आता कोण कडी करतय मी बघतोच आता.
होय बघतो, मी बी बघते आता कसं तुम्ही बांधकाम बांधताय. नाही दार मारलं तर माझं नाव सांगा आता.
बघू आता कोण कडी काढते बघतोच मी.
हा बघतो, आणि मी बी बघते कोण बांधून धावताय ती. बाहेर ना आवा एवढं तुम्ही काय हे आहे वे? घरात कोंडून मला बांधकाम बांधणार असलं कसलं माणूस तुम्ही? माझ्या देखत बांधून दाखवा की तुम्हाला धावती पाठ्ठा पट्टी. हा घरात कोंडून बांधकाम बांधते ती असली कसली माणसं टकुर पडलेली. ही तिघच्या तिघ तसली आहे ती. काय पटतंय का ते पण मला तरी? मला घरात कोंडलाय, पोरीला घेऊन गेली वा, बांगड्या वाचल्या अशा खाड खाड बोल नाही सकट थोबाड घेऊन गेली तिकडं. तिला वाटत असेल घरात बसली आता.
अगं तुझ्यासारखीला बोलून तर काय उपयोग आहे?
ए, ए, इकडे ये की दार उघड, तुला धावते.
तुला नवऱ्यानं सांगितलेलं कळना, दिरानं सांगितलेलं कळना.
हा दिरानं सांगितलं नवऱ्याचं. अगं त्यात का तुला राहायचं वे? घर पडायला लागलंय ते बांधूनच आणि कालवा करते या.
हा, बाथरूम बांधू दे नाही तर घर बांधू द्यायची आहेस की तू?
अगं घर डासायला लागले की राहायचीच कशात?
राहा की त्यातच. तुला बाथरूम नको तर घर कशाला पाहिजे? राहा त्यातच, उघड्यावर राहा.
हा स्वतःला कानातलंय म्हणून लय उड्या मारते, मला कानातलं नाही.
संडे फुंडे आहेस का तू? का तुला काही निवड नाहीत आता?
हा संडे भुंडी आहे. अगं मोडकं घालून फिरते म्हणून संसार झाला. तुझ्यासारखं चांगलं चुंगलं खाऊन आणि चांगलं घालून संसार झाला असता का?
तर 50 वर्षाचा संसार केला तर 7 वर्ष झाले लग्नाला, तर बरा केला संसार, माड्या बांधल्यास तो.
होय होय, आता तुला मारून धावायचे, धाव मला बांधून आता.
मला नाही तुझ्याकडे फुलवा पचवणी करायचं यार.
होय होय, म्हणून तर नवऱ्याला आणि दिराला फुलवलंच की.
अगं तुझं काम आहे फुलवायचं. मुठीत येईना नवरा ना म्हणून आता उड्या मारायला लागलीस. नवऱ्याच्या बी अंगावर पळते, बांधाय आलेली मिस्त्री त्यांच्या बी अंगावर पळायला लागली.
होय, मिस्त्रीच्या कशाला अंगावर पळते? मिस्त्रीला कळू नये काय ह्यांच्या घरात बांधणार ते कशाला घर बांधायचंय, बांधकाम बांधायचं या. त्या मिस्त्रीला बी 2-4 हजार वाढवून दिले असतील. ते मिस्त्री त्या ह्याच्यात करतो या तालात.
4,000 वाढवून ते गुजरच गेलाय घरावर नाही का?
अगं तुझ्या पैसे पैसा ठेवलाय का तुम्ही दाबून दोघं नवरा बायकोना?
हा, नवरा बायकोनं. अगं तुला कसं आहे दुसऱ्याचं नुसतं वर पडायची सवय आहे या.
हा का वर पडते? काय आहे माझ्या हातात का?
होय होय, तुझ्या हातात पाहिजे ना म्हणून तर आता तो नाटकं लावले ते तुला.
सगळं मुठीत पाहिजे झालं या.
होय, काय हाय माझ्या मुठीत? ये की तू दार उघडून दाव मला. का बायागत दार लावून मला भांडण करतेयस का? दार उघड.
अगं बाया म्हणलं बायागतच राहणार, तुझ्यागत पैलवानागत थोडीच करणार आहे मी.
अगं दिराला शिकव, बायागत घरात कोंडलं मला. तुझ्या नवऱ्याच्या तर अंगात लय कळाया.
अगं दिरानं नाही कोंडलं, तू नवऱ्याच्या अंगावर चाललीस, नवऱ्याला बी लोड करायला लागली म्हणून नवऱ्यानं कोंडलं.
होय होय, तुझ्याच नवऱ्यानं सांगितलं. अगं मी बाहेर राहिले असते, बांधकाम ढकलून दिलं असतं.
तर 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 तुझ्यात लय बळी आलंय का आता खाऊन पिऊन?
हा, म्हणून धावती दार उघड. मी नाही वगैरे आबाजीतली पार आणून नाही डासून दिलं तर माझं नावच सांगणार नाही बघ.
वगैरे आताची पार तुला घरं ढासळायलाच केले त्यांनी, पार ठेवले ते त्यांच्यात.
हा, मग ते काय बांधा म्हणते ते काय? ते बी म्हणले फुलं आणत राहणार. अगं म्हातारे माणसाचं सकट ऐक ना तुम्ही. असले कसल्या आरमोठी माणसं आहे तुम्ही.
अगं या असल्या आडमुठ्याला त्यांचं म्हणणं कशाला तोंड द्यायचं? आडमुठ्याचं आडमुठ्यानं त्यांचं मुंडं मिरगळायला लागतं, त्याशिवाय वटणी येत नाही ते.
I I I, कुणाला बा आडमोठी म्हणतेस का? दातच पाडेल तिथं आल्यावर.
दुसऱ्याला आडमुठं म्हणते का गं?
हा.
पाडणार आहे. मला नाही काय हातात पाडाय.
उघड के दार, ही दार उघड, तुला धावते. दार उघड के.
दार उघड की.
दार उघड की.
शांत बसायची आहेस तू.
हा, अगं दारच फोडील, बघू तुमच्यात किती माझ्यात हे काय आता.
अगं, दार उघडं होतं तेव्हा मी घरात जाऊन झोपा काढत होते. आता लावलंय ना, आता निवांत झोपा काढ घरात.
हा, झोपा काढायचा नाही, तिथं बांधायला लागला की डास सोडून देईल आता.
डास सोडून दे. अगं तुला किती पैशाचा उचमात आलाय, केलाय कसं तरी. एक ताकतिकीतनं होऊ देवावा नाही. आडपाया घालायचं याड सदा न कदा तुला.
अगं दुष्काळात पैसा खरंच दे, असला कसला मेंदू तुझा हाया.
दुष्काळात लय नटायला. का तुला काय कुठं कोण बघायचं आहे कानातलं घातलं तर?
आणि तुझ्या कोण बाथरूमाला बघायचं आहे का?
बाथरूमाला बघायचं नाही, वापरायला लागतं या. लेकरं बाळं मोठी झाली ती आता.
हा, मोठी झाली बघा येईल बरी, आता लगेच लग्नाला आले तिथे.
हा, तुला तेवढंच नुसतं शेंड हाणायचं होतं मोरचं मोरचं. पुन्हा बघा येईल अन पुन्हा करा येईल अन. काय ताण लागले विहीर खांदायची काय?
हा, तवर काय आता बोलली असते का? बस फुलं आणायची नाही तर म्हणून का सॉंग केलंच.
मला म्हणते लांब पळतील, हे करतील, काय करतील.
आता कशा लगेच काष्टा घालून काम करायला लागली, दगड टाकायला लागली का?
अगं टाकू दे की, मला लागते, मला त्याची गरज आहे म्हणून मी काम करते, तुला गरज
आता अन्न पाणी खाऊ नको आता तिघं बी तुम्ही.
तू निवांत घरात झोप, तुला काहीच गरज नाही आता.
हा, अन्न पाणी खाऊ नका.
कानात पाहिजे म्हणते आणि मला इथं हातात अंगठी नाही, त्याला आहे का म्हणते.
होय, अंगठी घालून काय लोकांना द्यायची काय चोराला?
हा, तिच्या कानातलं घालून तिला ठेवायचं, तुम्हाला भेटला.
बघा बघा, हे दीर चोरवा म्हणतोय. ह्या दीरानं तर मला घरात कोंडलं. नाही दार फोडलं तर माझं नावच सांग आज. आता दारच मोडते आज.